नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात भरपूर असे कमेंट आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील प्रश्न विचारले जात आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे महायुतीचा प्रचंड असा विजय. विधानसभा निवडणूक 2024मध्ये प्रचारादरम्यान महायुतीच्या माध्यमातून जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये नमूद करण्यात आलेला एक पॉईंट होता, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही 1500 रुपये प्रति महिना देतो आणि 2100 रुपये आम्ही जर आमचं सरकार आलं तर या ठिकाणी 2100 रुपये प्रति महिना आम्ही देऊ, असं देखील सांगण्यात आलेलं होतं. आणि लाडकी बहीण योजनेसाठी आता या ठिकाणी प्रचंड महायुतीचा विजय हा झालेला आहे आणि आता या ठिकाणी महायुतीचे सरकार परत राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. आणि आता जो येणारा हप्ता लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा येणार की 1500 रुपयाचा येणार, जर 1500 रुपये येणार असेल तर 2100 रुपये हप्ता हा कधीपासून येणार याबाबत ती व्यवस्थित अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली होती आणि या योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जात आहेत. आता महायुतीचं सरकार परत या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं, जर आमचं सरकार परत स्थापन या ठिकाणी आलं तर 2100 रुपये प्रति महिना देणार आहोत. आता येणारा जो हप्ता 6वा हप्ता आहे तो 2100 रुपयाचा येऊ शकणार की नाही, याचे मुख्य कारण म्हणजे 2100 रुपये जर तुमच्या खात्यावरती पाठवायचे असेल तर यासाठी जो अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तो एप्रिल विधिमंडळाकडून यासाठी मान्यता घ्यावी लागते. सध्या तरी 1500 रुपये हे महिना तुम्हाला येऊ शकतो, कारण विधिमंडळ आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन अजून या ठिकाणी झालेले नाही. म्हणजेच एप्रिलच्या नंतर 2100 रुपये प्रति महिना तुम्हाला मिळू शकतात. सध्या तरी तुम्हाला हे 1500 रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. आणि निकाल लागल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा मान्य हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की आम्ही लाडके बहीण योजनेला 2100 रुपये प्रति महिना देणार आहोत, परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन हे या ठिकाणी अजून झालेलं नाही आणि विधिमंडळाकडून यासाठी मान्यता सुद्धा अजून मिळालेली नाही. जेव्हा मान्यता मिळेल त्यानंतर 2100 रुपये प्रति महिना या ठिकाणी कन्फर्म महिलांना लाभार्थ्यांना मिळू शकतात. आता ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, ज्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये पडलेले आहेत, ज्यांचे अर्ज त्रुटीमध्ये पडलेले आहेत, अशा सर्व महिलांचे अर्ज या ठिकाणी व्यवस्थित होतील आणि त्यानंतर कंटिन्यूमध्ये या महिला लाभार्थ्यांना हे पैसे प्रति महिना मिळत जातील. सध्या तरी 1500 रुपये हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कन्फर्म हा येणार आहे. 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर तुम्हाला मिळू शकतो. जर मंत्रिमंडळ निर्णय झाला किंवा यासाठी GR आला तेव्हा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. आणि प्रत्येक महिलाला 600 रुपये वाढीव या ठिकाणी मिळणार आहेत. यासाठी अर्थसंकल्पामध्ये बोजासुद्धा मोठ्यामध्ये करणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि विधिमंडळाकडून मान्यता जेव्हा मिळेल तेव्हा या ठिकाणी हे पैसे देऊ शकतात. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.